नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज भोगी होती ना, तर सकाळी सकाळी माझी घाई गडबड चाललेली होती. आत्यांना पण मळ्यात जायचं होतं ना, तर आत्या आता आंघोळीला गेल्या होत्या. मी मस्त असा चहा ठेवला आणि शार्वीचं बघा कसं कार्टून बघायला चालू होतं. तर आत्या आंघोळ करून आलेल्या होत्या आणि मग मी चहा दोघींसाठी ओतून घेतला आणि आता मस्त असं दोघीजण चहा बसून प्यायचा. मग आत्या मळ्यामध्ये जाणार आहे, तर त्यांच्यासाठीच ना एक दोन भाकरी गॅसवरतीच करायच्या होत्या ना, तर मग इथं तवा ठेवला होता म्हणून. तर त्यानंतर इथं मी पालकाची म्हणजे चाकवताची भाजी आणि शेपूची आणि मेथीची तिन्ही भाजी इथं शिजत टाकलेल्या होत्या मी भोगीची भाजी बनवण्यासाठी. आणि त्यानंतर मग इथं भाजीसाठी साहित्य घेतलेलं होतं. तर त्यामध्ये ना मी बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथं थोडासा फ्लावर कट करून घेतलेला आहे आणि वांगे कट करून घेतलेले आहेत, घेवड्याची शेंग कट करून घेतलेले आहे आणि हे ऊसाचे दोन काड्या घेतलेल्या आहेत, गाजर थोडंसं घेतलेलं आहे, वाटाणे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि डाळे नव्हते ना, तर मी डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे तीळ आणि बोर कट करून घेतलेले आहेत इथं मी. तर या सगळ्या मिक्स भाज्या मी इथं छान अशा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग भाजीसाठी मी ते घेणार आहे. तर इथं भाजी करण्यासाठी ना आपण मगाशी शिजत टाकलेली भाजी होती ना, चकवताची भाजी, मेथीची आणि शेपूची, तर ती भाजी मी थोडीशी शिजवून घेतलेली होती आणि थोडंसं त्याला आता ग्लासने थोडंसं गरगटून घेणार, म्हणजे छान असं त्याचा फ्लेवर येतो ना. तर इथं मी 3 पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकले आणि त्याच्यावरून नंतर खोबरं टाकत आहे आणि खोबरं छान असं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून घेतलं आणि त्यानंतर पण मस्त छान असं हलवून घेतलं तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण मगाशी धुवून घेतलेल्या सगळ्या मिक्स भाज्या त्याच्यामध्ये मी टाकत आहे आणि या सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर काजल म्हटले की मला बटाटो पण याच्यामध्ये टाकलेलं आवडतं, तर एक बटाटो साल काढून मी याच्यामध्ये कट करून टाकलेला आहे. आणि या सगळ्या मिक्स भाज्या तेलामध्ये छान परतून घेतल्या, तर किती खूप छान वास येत होता. आणि भोगीची भाजी तर आजच्या दिवशी खूपच छान होते असं म्हणतात ना, तर मला तर भोगीची भाजी खूप जास्त आवडते. तर त्यानंतर डाळे नव्हते ना म्हणून इथं डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची मी आणि थोडेसे एक चमचाभर तीळ टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर छान असं सगळं हलवून घेतलं.
त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, हळद पावडर आणि लाल तिखट मसाला 1 चमचा आणि आपला घरचा काळा मसाला असतो ना तो मसाला एक मी तर 1.5 चमचा टाकलेला आहे. आणि त्यानंतर मगाशी आपण गरगट्याची भाजी जी शिजायला टाकलेली होती ना ती त्याच्यामध्ये वरून टाकून घेतली छान अशी. आणि त्यानंतर सगळं छान असं हलवून घेतलं. आणि भाजीला फोडणी दिली ना, इतका छान वास दरवळत होता ना, असं झालं होतं की आता ही भाजी कधी शिजते आणि आपण कधी खातो. पण अजून चुलीवरती पण मला भाकरी बनवायच्या होत्या. तर त्यानंतर मस्त असं वरून बारीक चिरली कोथिंबीर टाकून घेतली आणि चमचाभर तीळ अजून एकदा मी वरून टाकलं. आणि छान अशी मंद आचेवर भाजी शिजण्यासाठी मी तर ठेवून दिलेली होती. आणि त्यानंतर मस्त अशी बाहेर चूल पेटवून घेतली आणि बाजरीच्या तीळ लावून खमंग अशा भाकरी करायच्या प्लॅन इथं चालू होता. तर इथं ना आमच्या इथं ना एक मराठी शाळा आहे चौथीपर्यंतची. तर तिथं ग्रामीण रुग्णालयातल्या एक नर्स होत्या, तर त्या आलेल्या होत्या. तर त्यांच्यासोबतच माझ्या इथं गप्पा चाललेल्या होत्या. तर त्या असं नेहमीच येतात ना, त्याच्यामुळे चांगली ओळख आहे ना, तर मस्त अशा गप्पा आमच्या चाललेल्या होत्या. तर त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता कधी भाकरी झाले मला पण नाही कळलं. तर हे बघा आपली बाजरीची भाकरी किती छान अशी खमंग झालेली आहे ना, टमटमीत फुगलेली.
आता आता जन्मलेला. हा. नाही नाही, आता जन्मलेला, आता 25 आहे का 26 मध्ये किती दिवस झालं?
तर इथं माझ्या बाजरीच्या भाकरी पूर्ण करून झालेल्या होत्या. आणि आज पारायणाचा माझा तिसरा दिवस होता ना, तर त्यानंतर मस्त अशी सगळी कामं झाल्यानंतर देवपूजा करायची म्हणून आज निवांतच देवपूजा केलेली होती मी. तर देवपूजा करून झाली आणि मग तुळशीला पाणी वगैरे घातलं, छान हळदी कुंकू लावून घेतलं, मलाही हळदी कुंकू लावलं आणि सूर्यदेवाला पण जलार्पण केलं. आणि त्यानंतर मस्त असं पारायणाला बसले. आणि आज पारायण करताना खूप छान वाटत होतं, म्हणजे कामाची घाई गडबड मागे नव्हती आणि काही नाही, एकदम निवांत वेळेत छान असं पारायण केलं आणि खूप छान गेला आजचा माझा दिवस. तर तुमचा भोगीचा दिवस कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
बस का?